जेव्हा नव्या वर्षाची सुरुवात करतो त्यावेळी मागचं झालं गेलं सगळं मागं टाकून पाठीवर टाकून आपण नवी वाटचाल सुरू करत असतो आणि म्हणून या दोन हजार चोवीसच्या वर्षात नवी सुरुवात करत असताना याच ठिकाणी काही कालावधीपूर्वी आपण एकत्रित जमलो होतो याच व्यासपीठावरून अनेक मान्यवरांनी आपणांना विचाराचं धन देण्याचं काम केलं देशातले आणि राज्यातले अनेक मान्यवर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मार्गदर्शनासाठी आलेले त्यात थोडीशी अधिक भर कडून आपण या ठिकाणी दोन दिवसाचं हे शिबीर आदरणीय पवार साहेबांच्या आदेशाने आज घेत आहोत शिबिरासाठी आलेल्या सगळ्यांची बऱ्यापैकी व्यवस्था झालेली असेल फक्त थोडसं पास घेण्यासाठी थोडीशी झुंबड उडल्यामुळे पास वाटप करणारे थोडेसे अडचणीत आले आता हळूहळू सगळ्यांना पास वाटप होईल पण आपल्या सर्वांना माझी विनंती सुरुवातीलाच आहे की बाहेर बोर्ड लावलेले आहेत लंचनंतर बोर्ड बघा आणि आपण ज्या ठिकाणी जाऊन बसणं आवश्यक आहे त्या ठिकाणी आपण जाऊन दुपारच्या वेळी बसाल असा मला विश्वास आहे या शिबिराचं नाव आपण मुद्दामून या ठिकाणी ज्योत निष्ठेची लोकशाहीच्या संरक्षणाची दिलेलं आहे आणि या दोन दिवसाच्या शिबिरामध्ये लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी स्वतंत्र भारतात कधी नव्हे एवढी गरज प्रयत्नाची कष्टाची आणि निकराच्या लढ्याची आहे याची जाणीव तुम्हाला या दोन दिवसात होईल असा मला ठामपणानं विश्वास आहे परिस्थिती सकारात्मक आहे आणि आजच्या दिवसाचं महत्व फार मोठं आहे आज महात्मा ज्योतिबा फुले यांनी जो आयुष्यभर संघर्ष केला आणि तो संघर्ष करत असताना महिलांच्या मध्ये स्त्रियांच्या मध्ये शिक्षणाची ज्योत लावण्याचं काम ज्यांनी केलं त्या सावित्री देवी फुले यांची आज जयंती आहे हा एक विलक्षण योगायोग आहे आणि म्हणून आज ज्या पवारसाहेबांनी महाराष्ट्रात महिलांना पन्नास टक्के राज्यव्यवस्थेत वाटा देण्यापर्यंत आणि देशाच्या संरक्षण दलात काम करण्याची संधी देण्यापर्यंत काम केलं त्यांच्या पवारसाहेबांच्या या पक्षाची सावित्री देवी फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं समतेचा विचार पुन्हा महाराष्ट्रात टिकावा देशात टिकावा यासाठी सुरू केलेली ही शिबिराची ज्योत मला खात्री आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक सामान्य माणसापर्यंत पोचवण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वजण करू मुलींची शाळा सुरू केली म्हणून सावित्री देवी फुल्यांच्या वर प्रसंगी गोळ्यांचा मारा झाला पण त्या आपल्या ध्येयापासून हटल्या नाही संघर्ष करण्याचा काळ होता त्यांनी संघर्ष केला सर्व समाज ज्योतिराव फुले आणि सावित्री देवी फुले यांच्या विरोधात कर्मट समाज उभा राहिला त्यावेळी त्या सगळ्यांच्या विरोधात तोंड देऊन सावित्री देवी फुले यांनी आपलं कार्य कायम चालू ठेवलं आपल्या देखील काळात आपल्या समोर भविष्य काळात संघर्ष उभा राहिलेला आहे येणारा निवडणुकीचं वर्ष म्हणजे संघर्षाचं वर्ष असतं या निवडणुकीचा काळ दोन हजार चोवीसचा होणार आहे आणि या काळात आपण सर्वजणं वैचारिक संघर्ष करण्यासाठी ठामपणाने भविष्यकाळात काम करण्याची गरज आहे आपण आपला पक्ष फोडला मागच्या वेळी या ठिकाणी शिबिर झालं त्यावेळी अनेकजणं दिग्गज या ठिकाणी समोर बसलेले होते ते निघून गेल्यामुळं मागच्या कप्प्यात बसलेल्यांना यावेळी पुढच्या कप्प्यात येऊन बसायची संधी मिळाली त्यामुळं तुम्हा सर्वांचं जे प्रमोशन झालं त्याबद्दल नव्या वर्षात शुभेच्छा देतो नाही तर तुम्हाला काही पुढच्या लाईनीत येऊन बसायची संधी नव्हती त्यामुळं बसलेल्या पुढच्या लाईनीतल्या सगळ्यांनी गेलेल्यांचे आभार माना विनोदाचा भाग सोडून द्या पण आपल्या नेत्यांना त्रास देण्याचं देखील काम झालं अनिल देशमुख साहेबांच्या सारख्या नेतृत्वाला तुरुंगात जाण्याची वेळ आली नवाब मलिक यांच्यावर काय प्रसंग आला आपण सर्वांना माहिती आहे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांना या प्रसंगातून जात असताना पवार साहेबांची साथ न सोडता आपल्या सगळ्यांनी काम करायचं ठरवलेलं आहे आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार मांडतो साहेबांनी तर उभ्या आयुष्यात हा प्र, प्रयत्न केला आणि हा प्रयत्न करत असताना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सगळ्यांच्या स्वाभिमानाची ज्योत पेटवली ज्या महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्री देवी फुले यांनी ज्ञानाची ज्योत पेटवली छत्रपती शाहू महाराजांनी समतेची ज्योत पेटवली आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अस्मितेची ज्योत आपल्या मनात पेटवली या सर्व महापुरुषांचा आदर्श घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची चौकं टाकली आम्ही शाहू फुले आंबेडकर का म्हणतो तर शाहूंनी आरक्षणाचा विचार या देशात भारत वर्षात नव्हे जगात कदाचित पहिल्यांदा मांडला मागे राहिलेल्या पुढं येण्यासाठी आरक्षण दिलं पाहिजे ही शाहू महाराजांनी भूमिका मांडली समाजात अनेक घटक मागे राहिलेले हजारो वर्षाच्या चातुर्वर्णात अडकलेले जे आहेत त्यांना पुढे येण्याची संधी दिली पाहिजे हे शाहू महाराजांनी मान्य केलं आणि त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांनी नुसता जातीभेद नाही आहे तर स्त्री पुरुषांचा देखील समाजात भेद आहे त्या बहिणीला आपल्या पुढं आणण्याचं काम आपण केलं पाहिजे हा विचार दिला या समतेचा आणि आरक्षण मांडणाऱ्या छत्रपती शाहू महाराजांचा विचार हा घटनेच्या चौकटीत बसवण्याचं महान काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण महामानव म्हणतो आणि या तिघांचा विचार घेऊन महाराष्ट्रात आपण काम करायचंय तो काम करत असताना आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही पुरोगामी विचाराची ज्योत पेटवत राहायचं आहे आणि म्हणून या निमित्तानं दोन वर्ष दोन दिवसात आपल्याला विविध वक्त्यांचं मार्गदर्शन मिळणार आहे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा विश्वास मला आहे या दोन दिवसाच्या शिबिरात आपल्याला अनेक विचार आपल्यासमोर येतील देशातली परिस्थिती सांगण्याचं काम या निमित्तानं होईल आपण सगळ्यांनी याची नोंद करा विचारांची करा पाएजेल, पाएजेल, आणि मुद्द्यांची आपण कमी कुठं पडतोय तर आपण बोलण्यात कमी पडतोय आपण बोलण्यात कमी पडतोय कारण समोरच्या बाजूने जाहिरात प्रचंड आहे आणि जाहिरात प्रचंड असल्यामुळं आपण बोललेलं सगळीकडे दाखवलं जात नाही किंवा ऐकलं जात नाही आपला समज असतो कोणच ऐकत नाही पण लोक ऐकत असतात आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी वोकल झालं पाहिजे बोललं पाहिजे आणि आपण ज्या विचारासाठी राजकारण करतोय त्या विचाराला महत्त्व देण्याचं काम केलं पाहिजे आणि म्हणून हा विचार कानाकोपऱ्यात महाराष्ट्राच्या पोचवण्याची जबाबदारी घेऊन या दोन दिवसात आपण या ठिकाणाहून जाऊ मला खात्री आहे की आता जसं निवडणुकाजवळ यायला लागल्या तसे आपण घराघरात राष्ट्रवादी हा प्रयत्न सुरू केला काही मतदारसंघात घरोघरी राष्ट्रवादीचा प्रयत्न काही कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने घराघरापर्यंत जाऊन पोचवला हो काही ठिकाणी कमी काम झालं काही ठिकाणी जास्त काम झालं त्यात सर्व ठिकाणी समानता येण्याचं काम आणण्याचं काम आपण सगळ्यांनी करायचं आहे त्याचबरोबर शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा महाराष्ट्रात काही ठिकाणी आपण काढला आमचे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तर आक्रोश शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चाचा प्रचंड मोठा दौरा महा त्यांच्या मतदारसंघात पुणे जिल्ह्यात केला त्यालाही उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद मिळाला आज आमच्या डॉक्टर अमोल कोल्हेंच्यासारख्या एका प्रामाणिक खासदारांना शिवछत्रपतींचा आणि शंभू महाराजांचा इतिहास ज्यांनी खऱ्या अर्थाने घराघरापर्यंत पोचवला त्या डॉक्टर अमोल कोल्हेंना पाडण्याचा विडा आता काही जण उचलायला लागलेले आणि त्यामुळं जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि आई भवानीचा आशीर्वाद आपल्या मागे आहे तोपर्यंत डॉक्टर अमोल कोल्हे डरणे की बात नाही सगळा पक्ष ताकदीनं तुमच्या मागे उभा राहील आणि म्हणून आपण या निवडणुका जात असताना आपला कार्यकर्ता विचारावर आधारित राहायला पाहिजेत पवारसाहेबांनी हा पक्ष एका वैचारिक भावनेतून निर्माण केला पण फार काळ आम्ही सत्तेत राहिल्यामुळं विचारांकडे दुर्लक्ष झालं विचारां आणि सत्तेकडे जास्त आपलं लक्ष गेलं सत्तेत असताना विचारावर जोर द्यायला पाहिजे ही भावना आमच्या मनात कमी प्रमाणात शिवली आणि त्यामुळं विचार काय आहेत हा विचार न घेता काही लोक दुसऱ्या विचाराकडे आमच्या पक्षातून गेली पण आपण मात्र सगळे पवारसाहेबांना साथ देत ठामपणानं आज या ठिकाणी काम करत आहे आपलं काम इतरांपेक्षा सोपं आहे आपल्याला फार यंत्रणेची गरज नाही आपण सत्तेत बसणाऱ्यांच्या चुका काय आहेत देशातली महागाई देशातली बेकारी देशातल्या ज्या घटना मागच्या काळात घडल्या त्याच्यावर लक्ष केंद्रित करून लोकांना त्याची समज देण्याचं काम आपण जर केलं तर मला वाटतं की सत्ताधाऱ्यांच्या चुका जनतेसमोर मांडल्या तर जनता सुज्ञ आहे जनता आपला निर्णय घेत असते आपण मात्र जनतेपर्यंत पोचण्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं काम केलं पाहिजे फुले शाहू आंबेडकर यांचा विचार महाराष्ट्राने कायम स्वीकारलेला आहे तो कधी त्यांनी टाळलेला नाही यावेळी देखील आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हा विचार पुन्हा ताकदीनं लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करू बरेच भाषणं होणार आहेत त्यामुळे मी माझं भाषण लांबवत नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका